ओम श्री परमात्मने नमः. स्वामी प्रज्ञानंद लिखित विवेके देवास धुंडावे या ग्रंथाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया सोहम अभ्यास या भागातील प्रकरण तिसरं, जीव शिवाचा संयोग हाची माझा राजयोग, याचा भाग दुसरा. जीव शिवाचा संयोग हाची माझा राजयोग असं स्वामी स्वमुखे सांगतात. या सांगण्यामधील आग्रही प्रतिपादन मला महत्त्वाचं वाटतं. स्वामी खाजगी बोलण्यात, कोणास सांगण्या शिकवण्यात आग्रही भूमिका जवळजवळ घेत नसत, पण या अभंगात मात्र हाची माझा राजयोग असं स्पष्टपणे ते लिहितात. कारण काय असेल ते प्रथम ध्यानी घ्यावयास हवं. राजयोगासंबंधी काही विपरीत कल्पना जनमानसात आहेत. काही साधकांच्या आणि महात्म्यांच्याही मनी त्या कधीकधी आढळतात. ऐश्वर्य संपन्नतेमध्ये राहणं, राजविलासांचा भोग भोगणं म्हणजे राजयोग साधणं असं बऱ्याच जणांना वाटतं. परमार्थ साधना करून पैसा अडका सत्ता वैभव प्राप्त करून घेतो तो राजयोगी. उत्तम मठ, वैभवशाली आश्रम, त्यात सोन्या चांदीची उपकरणं, गालीचे, रुजामे, सुवर्ण सिंहासनं असा थाटमाट साधून जो राहतो तो राजयोगी असं बऱ्याचदा मानलं जातं. वास्तविक राजयोगी या शब्दाचा हा विपरीत अन्वय अर्थ आहे. दुसराही एक समज सर्वत्र पाहावयास मिळतो, तो हा की पतंजलीच्या योगसूत्राप्रमाणे जो यम नियम प्राणायाम प्रत्याहार ध्यानधारणा साधून असतो, कुंभक रेचक पूरक यांची उत्तम कसरत साधू शकतो, मनसंयम साधून जो सतत समाधी लावण्याच्या खटाटोपात असतो तो राजयोगी होय. हा मार्ग महत्त्वाचा आहे हे खरं, पण ते सर्व साधणं हे साधन आहे, तेच काही साध्य नव्हे. पण बरेच योगी आणि साधू वैरागी यम नियम प्राणायाम प्रत्याहाराच्याच जंजाळात स्वतः अडकलेले आणि इतरांना अडकवीत असलेले आढळतात. हे दोन्ही गैरसमज प्रथम आपण बाजूला सारले पाहिजेत. मग राजयोग म्हणजे आहे तरी काय? खऱ्या राजयोगाचे सिद्धांत कोणते?
प्रत्येक जीव हा अव्यक्त ब्रह्मच आहे. बाह्य आणि आंतरप्रकृतीला वश करून घेऊन स्वतःचं जे अव्यक्त ब्रह्मस्वरूप ते पाहणं, अनुभवणं हा या राजयोगाचा मुख्य उद्देश आहे. व्यक्त विश्व हाही अव्यक्ताचाच एक आविर्भाव आहे. हे ज्या विद्याप्राप्तीमुळं आकळतं तिला राजविद्या असं म्हणतात. या राजविद्येत ज्ञान, भक्ती, योग सारं काही सामावून जात असतं. ती विद्या ज्यानं आत्मसात केली तो खरा राजयोगी असं या मार्गातील वर्म आहे. लोक काय मानतात, काय काय तर्कटं रचतात याला महत्त्व मुळीच नाही. स्वामी हाची माझा हे शब्दप्रयोग त्याकरताच वापरीत असावेत. साधकानं सदैव ध्यानात ठेवावी अशी परमार्थामधली कोणती गोष्ट असेल तर ती हीच की उपासना, साधना ही हृदयस्थ गोष्ट आहे. भक्ती, ज्ञान, योग, संन्यास या सर्व गोष्टी हृदयस्थ ब्रह्मशक्तीपासून स्फुरण पावतात. त्या मूळच्या प्रत्येकाच्या हृदयी आहेतच, फक्त त्यांचं प्रकटीकरण, आविष्करण झालं पाहिजे. परमार्थामधील सारी भाषा ही हृदयाशी निगडीत असते, त्याचं कारण हेच आहे. सद्गुरू हृदयी जे आहे तेच शिष्य हृदयी अवतरणं, प्रकट होणं किंवा जे भगवंताच्या हृदयी आहे तेच भक्ताच्या हृदयी अनुभवता येणं हे परमार्थामधील निजगूज आहे. ते हाती आलं पाहिजे. परमार्थाची प्रक्रिया बाहेरून आत अशी नाही, ती आतून बाहेर अशीच साधली पाहिजे. एकनाथांसारखे संत आग्रहपूर्वक सांगतात, अंतरंग साधने करावी परमार्था, त्यागावी सर्वथा बहिरंग. ही अंतरंग साधना न साधता बाह्य गोष्टीतच रममाण व्हाल तर व्यर्थ शिणाल, ती फसवणूक ठरेल. नामदेवरायांसारखा भक्त श्रेष्ठ सांगतो, देवदेव करिता शिणले माझे मन, जेथे जाय तेथे पूजा पाषाण. अशी दारुण निराशा पदरी येईल. खोट्या परमार्थाचा लाभ होऊन काय फायदा? स्वप्नात मिळालेला धनाचा साठा प्रत्यक्षात श्रीमंती प्राप्त करून देत नाही. मृगजळाच्या पाण्यानं शेती पिकवता येत नाही. राखाडी फुंकून दिवा लावता येत नाही. तसंच बाह्य साधन उपासनेत गुंतून जन्ममरणाची येरझार चुकवता येणार नाही. नामदेव महाराजच सांगतात, बाबानो, व्यर्थ तडातोडी करू नका.
परमार्थी विटंबना करून घेऊ नका, सैरावैरा सुन्नाट धावू नका. शेवटी काळ हा तुम्हाला खाऊन टाकील. यास्तव अचूक साधन साधलं पाहिजे, अन्यथा कल्पनेची बाधा परमार्थातही बाधण्याची शक्यता आहेच. म्हणून स्वामी पहिल्या ओवीत सिद्धांत सांगताहेत, जीव शिवाचा संयोग साधणं हाच राजयोग, तोच मी साधला. आज इथंच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.